Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
आठवण करून एक दोन मिनिट सर्वांनी उभं राहून त्यांना सुरुवातीला श्रद्धांजली अर्पण करूया आणि मग नंतर पुढील कार्यक्रमास सुरुवात करूया.
विरोदा येथे श्री हनुमान मंदिरात महाआरतीचे आयोजन. श्री विठ्ठल मंदिर ट्रस्ट व युवक मित्र मंडळाच्या संयुक्त विद्यमाने तीन महिन्यापासून विरोदा तालुका यावल येथील हनुमान मंदिरात दर शनिवारी हनुमंतरायाची आरती व हनुमान चालीसा पठण आयोजित केले जाते.
दोन मिनिट अगदी सर्वांनी शांततेत उभं राहायचं आहे. खास करून लहान मुलांनी कोणीही आवाज करायचा नाही आहे.
सदर वेळेत आरतीनंतर प्रसाद सुद्धा वितरित केला जातो. हनुमान चालीसा व हनुमानाच्या आरतीला सर्व ग्रामस्थ प्रतिसाद देतात व आरतीचा लाभ घेतात. या अंतर्गत एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस शनिवार रोजी महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. या महाआरतीसाठी सावदा येथील स्वामीनारायण मंदिराचे कोठारी सगु शास्त्री स्वयंप्रकाश दासजी व सगु शास्त्री भक्तिप्रिय दासजी यांना आमंत्रित करण्यात आले होते. प्रारंभी प्राध्यापक नंदकिशोर सोनवणे यांनी प्रास्ताविक केले. श्री विठ्ठल मंदिर ट्रस्टचे चेअरमन सुनील चौधरी यांनी सगु शास्त्री स्वयंप्रकाशदासजी यांचा सत्कार केला. नंतर सगु शास्त्री भक्तिप्रियदासजी यांनी भाविकांना मार्गदर्शन केले व गावकऱ्यांनी राबवलेल्या कार्यक्रमाचे कौतुक केले. या प्रसंगी मंदिर ट्रस्टचे विश्वस्त दिलीप खाचने, सतीश चौधरी, सोपान चौधरी, भानुदास पाटील, राकेश पाटील सर, योग शिक्षक यांच्यासह इतर मान्यवर, भगिनी वर्ग, तरुण वर्ग व भाविक भक्त उपस्थित होते. या महाआरतीच्या आयोजनात अमोल वारके यांच्या मार्गदर्शनात तरुण वर्गच्या टीम खूप सहकार्य लाभले. तसेच श्री दोदू चौधरी व वसंत खाचने यांच्या सुद्धा सहकार्याने सोहळा संपन्न झाला. Swarajya_Vartaसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.